हॅलो, नमस्कार. मी नयना, तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत. आत्ताच मुलं खेळायला गेलेत आणि बसले मी आता. म्हणजे बरं वाटत नाही आहे मला, खूप असं हे होतं आहे, पाय दुखत होते माझे, खूप दुखत आहेत काल रात्रीपासून. कारण काय झालेलं, काल ना आमच्यात आखाडी होती आणि बराच उशीर उभी राहिलेली मी. सगळा स्वयंपाक केलेला, चिकन आणि सुकं, त्यानंतर मटण सुकं, रस्सा आणि बिर्याणी सगळं करत होते आणि दिवसभर पळत होते. त्यात कस्टमर पण होते, रिलेटिव्ज आलते, पाहुणे आहे घरात असल्यामुळं एक मिनिटही बसायला मिळालं नव्हता. त्यानंतर ना सगळी तयारी एकटी करत होते. खूप पळापळ झाली आणि असं थोडंसं पिरियड्स पण चालू आहेत, त्यामुळं सगळं माझं इतकं भरून आलेलं ना, खूप दुखत होतं मला आणि अजूनही मला थोडंसं त्रासच होतो आहे. त्यामुळे झोपलेली मी दुपारी घरी येऊन, कॉलेजमध्ये गेलेली. इतकं टेन्शन, म्हणजे आत्ता सध्या खूप टेन्शनचं हे पिरियड चालू आहे, कारण आत्ता एक्झाम आहे माझी सोमवारपासून. तर त्याचं रिसिट मला अजूनपर्यंत निघतच नव्हतं आणि इतकं मी प्रयत्न केलेला तरी निघत नव्हतं. त्यामुळं मग ते टेन्शन पण होतं आणि कॉलेजमध्ये जाऊन आले आज. आज रिसिट मिळालेलं, पण खूप पाय दुखत होते. आता रिसिट मिळालं आहे तर हॉल तिकीट मिळालं आहे, तर आत्ता मला टेन्शन आहे की मला अभ्यास करायचा आहे, मला सोमवारी एक्झाम आहे, सोमवारपासून 3 दिवस लगातार एक्झाम आहे, तर ते जर वेगळं टेन्शन आलं आहे, काय करावं म्हणजे. आणि आज मी दिवसभर काही केलेलं नाही, आता उठली आहे तर ते सगळं आवरायचं आहे, अभ्यास पण करायचा आहे. बघूयात, करते मी कसं ॲडजस्ट होईल तसं. मुलांना आता खाली खेळायला पाठवलं आहे, 7 वाजता क्लास आहे, तोपर्यंत ते येतील. काही खाऊन न गेले, त्यामुळे मग मी चॉकलेट दिलं आहे त्यांना. जेवून झोपलेली मी, ते लोक त्यांचं ॲक्टिव्हिटीज करत होते ड्रॉइंगचे. आज शनिवार असतो तर त्यांच्याकडं आर्ट्सचा क्लास घेतला जातो, आर्ट्स सगळे प्रोजेक्ट शिकवले जातात. मग तेच घरी येऊन चिनूचं तेच चाललेलं, ते झालं आहे, म्हणजे ते करत होते, थोडंसं राहिलं आहे, पण ते खेळायला पण जातात ते खाली सायकल. ते 7 वाजता येतील, तोपर्यंत काहीतरी नाश्ता बनवते, 6:45ला बोलवून पटकन खायला पण देते त्यांना. सगळंच्या सगळं तसंच पडलं आहे, कारण सकाळी पण मला खूप म्हणजे सकाळी मला उठताच येत नव्हतं. शनिवार होता, शनिवारची शाळा होती, तरीसुद्धा मला उठता नाही आलं. ह्यांनीच बनवून दिलं त्यांना चहा, चहा बटर त्यांना खायला घातला आणि डब्यात त्यांना कोरडा खाऊ द्यायचा असतो तो दिला आणि ते लोकं गेले शाळेत. त्यानंतर मग मी बराच उशीर बसलेली, त्यांना नेईपर्यंत मी फक्त कपडे मशीनला लावले आणि थोडंसं आवरावर केली, म्हणजे बाहेरचं हॉल साफ केलेला. आणि मी आवरेन असं हे धरलेलं पण नाही झालं. मग त्यांना घेऊन आले आणि काही कसल्या कंडिशनमध्ये मला आज कॉलेजमध्येच गेलं पाहिजे होतं. मग मी त्यांना घरी आणून थोडा वेळ हे केलं आणि जाऊन आले पटकन कॉलेजमध्ये. एक 10-15 मिनटातच झालं. मला वाटलं की उशीर होतो की काय, त्यासाठी मी खायला त्यांना व्यवस्थित बनवून खायला सांगून गेले होते, कारण शाळेतून खाऊन येतात ते, डबा असतो तो, त्यामुळे लगेच घरी आल्यावर खात नाही. मग पण मी लगेच आले तर मग आम्ही आल्यानंतर पहिल्यांदा खाऊन घेतलं आणि मी झोपलेलीच. मग ते आत्ता पप्पांचा फोन आलेला त्यांच्या की म्हणजे बरं वाटतं आहे का नाही, तर मग तेव्हाच येऊन विचारत होते की काय झालं, तू झोपलेलीस पण इतका उशीर. आणि मग पप्पांचा फोन आलेला तर विचारत होते बरं आहे का, मग काय झालं आहे, काय होतं आहे तुला. तर म्हणलं काय नाही, तुम्ही जावा खेळायला, मी आता आवरते एकटी. कारण मी त्यांना सांगितलेलं की आपण झोपून उठलो की सगळेजण आवरूयात. खूप म्हणजे ते मला मदत करतात इथलं इथलं, म्हणजे त्यांचा त्यांचा पसारा तरी ॲटलिस्ट आता काय झालं आहे, ते खाली खेळायला गेलेत, पण आहे तसं त्यांचं शाळेचे जे प्रोजेक्ट्स करण्यासाठी लागणारं साहित्य काढलेलं ते त्यांनी समोरच्या टीव्हीच्या इथं ठेवले. त्यानंतर छोटे मोठे कामं करतात ते, झाडू हे करून दे मला, झाडू आणून दे, सुपली आणून दे किंवा हे करूयात आपण असं सांगतात. तर त्यांना म्हटलं की तुम्ही जावा, मी बघते, आता मी आवरते ते सगळं बघते, कारण उठलं तर पाहिजे, 6-6:30 झालेत. आणि मी तुम्हाला म्हणत होते ना की मी तुम्हाला आयब्रोचे शेअर करते म्हणून, तर हे आयब्रोज आहेत केलेत मी, कारण खूप दिवस पुढे जात होते. आणि म्हणजे ॲक्च्युली प्रॉब्लेम काय होत होता की कॅमेरासमोर मी घेऊन बसत होते, पण इथं केस जी केस लहान लहान असतात ना ती दिसत नव्हती मला कॅमेऱ्यात. मिररसमोर उभे राहिले तरी मग तुम्हाला मग तो कॅमेरा ॲडजस्ट करता येत नव्हता. मग अजून मला तेवढी प्रॅक्टिस नाही ना, कळत नाही अजून कसं हे करायचं की कुठल्या अँगलने व्यवस्थित दिसेल किंवा काय होईल. पण मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार. आता ही आयब्रो मी केलेली आहे, लक्षात म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मी आयब्रो बऱ्यापैकी तरी चांगली करते, मला शोभेल असे तरी मी करते. तर हेच मी तुमच्याबरोबर लवकर शेअर करेन. आणि कालचा व्हिडिओ नक्की बघून घ्या. कालच्या व्हिडिओमध्ये मी जे माझं हेअर केअर रुटीन आहे त्याच्यामध्ये मी हेअर मास्क कुठला लावते किंवा काय आहे त्याचं सगळं मी शेअर केलं तुमच्याबरोबर, ते नक्की बघून घ्या, तुम्हाला नक्की हेल्पफुल ठरेल. तर आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला इतका पाय दुखत होता, मला कळत नव्हतं, तर मी उलटी कपडे घातले ते बघा. आणि हे मला कृष्णाने आल्यानंतर सांगितलं बाहेर बसल्यावर की मम्मा तू कपडे असे का दिसत आहेत, तर म्हणलं काय झालं, तर म्हणतो की कपडे तू उलटी घालून आली आहेस.
म्हटलं असू दे, तर थोड्या वेळाने गेले आतमध्ये की मी बदलून घेते. ते लोक TV बघत त्यांचं चाललेलं ना. मग मी आता हे करते. चला.